हो, पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे तुम्ही, काय नेमकं कारण आहे, काय मागणी?
इकडे दे, इकडे दे. ए थांबा, ए ठेव पटकन, ठेव ठेव ना.
आमदार साहेब, आज तुम्ही पोलीस आयुक्तांची भेट घेतली, काय नेमका हा विषय होता?
पोलीस आयुक्तांकडे आज निवेदन दिलं. एक दोन निवेदन होते. एक पहिलं निवेदन होतं की ललित पाटील प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांना आत्तापर्यंत अटक केली नाही. अनेक अधिकाऱ्यांना अटक केले, पोलिसांना अटक केली आणि डॉक्टरांना बी अटक केली. ह्या सगळ्या अटकेमध्ये संजीव ठाकूर जे मुख्य त्याच्यामध्ये याच्यामध्ये ललित पाटीलला ज्या पद्धतीनं त्यांनी ठेवला आणि ललित पाटीलनी लाखो रुपयाचा त्या ठिकाणी लोकांपर्यंत पैसे पोचत केले, ते संजीव ठाकूरांपर्यंत पोचले पैसे. त्यामध्ये अंमली पदार्थ विकण्याचं बी कारस्थान त्यांनी ससूनमध्ये केलं आणि मेन आरोपी संजय ठाकूरांना आत्तापर्यंत अटक केली नाही, त्यांना अटक करावी अशी आम्ही मागणी केली. जर अटक नाही केली तर आम्ही परत एकदा आंदोलन करू आणि रस्त्यावर येऊ की ललित पाटील सारखे अनेक ललित पाटील भविष्यामध्ये त्यांना कोण प्रशासक, कोण राजकीय मंडळी, कोण पोलीस अधिकारी याच्यापुढे मदत करणार नाही. म्हणून एक दहशत पोलिसांची राहावी, एक कायदा व्यवस्था व्यवस्थित राहावी ह्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं. आणि हे निवेदन दिल्यानंतर त्यांनी आम्हाला एक शब्द दिला की आता आमचा तपास पूर्ण होतोय, थोड्या दिवसात संजय ठाकूर पण आमच्याला पाळंमुळं जातील आणि त्याला आम्ही अटक करू असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. परंतु संजय ठाकूरांच्या पाठीशी कोणतरी राजकीय व्यक्ती ठाकूरांना त्या ठिकाणी अटक केलेली नाही. ह्याच्यामध्ये राजकीय वास दिसतोय आणि हा राजकीय वास लवकर काढावा आणि ललित पाटील प्रकरणात संजय ठाकूरांना अटक करावी ही पहिली मागणी केली. दुसरी मागणी अशी केली की गेली कित्येक वर्ष कोथरूडमध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारीचं वर्चस्व आणि गुन्हेगारांच्या टोळ्या ह्या कोथरूडमध्ये वास्तव्यात आहेत, कोथरूड भयमुक्त करा. कोथरूड अशांत कोथरूड आहे. कोथरूडमध्ये गेली कित्येक वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्या ठिकाणी आमदार भारतीय जनता पार्टीचे, पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे, पण ज्या गुन्हेगारांना राजकीय आश्रय दिला, राजकीय वरद आश्रय दिला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी चंद्रकांत पाटलांच्या निवडणुका असेल, माझ्या पोटनिवडणुकीमध्ये असेल, हे सगळे गुन्हेगार हे भारतीय जनता पार्टीसाठी काम करत होते. आणि आज पोलीस खात्यातली लोकं त्या गुन्हेगारांना अडवण्याचं सुद्धा धाडस करत नाही, कारण हे गुन्हेगार पालक मुळे ह्या गुन्हेगारांचा धाडसी वृत्ती वाढलेली आहे. सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल झालंय. कोथरूड भयमुक्त करा. तिथले जे जे पुढाऱ्यांबरोबर, राजकीय लोकांबरोबर जे जे गुन्हेगार फिरतात त्यांच्यावर कारवाई करा. जर ही कारवाई केली नाही तर भविष्यात लोक रस्त्यावर येतील. अधिकारी तिथं कमतरता आहे, त्या अधिकारी टाकावेत. जे ॲक्शनमधले अधिकारी आहेत, जे धाडसी अधिकारी आहेत त्यांचा त्याच्यामध्ये नियुक्ती करावी. क्राईमला PI नाहीत, क्राईमचे PI द्यावेत, अनेक अधिकारी द्यावेत, अशी मागणी आम्ही ह्यांना केली पोलीस आयुक्तांना आणि भयमुक्त कोथरूड करा अशी आम्ही मागणी आता केलेली आणि पोलिसांनी तसा शब्द दिलेला आहे. पण जर नाही झालं तर आम्ही पोलीस खात्याकडं लोकशाही पद्धतीने ज्या ज्या वेळेला कोथरूडवासियांसाठी मागणी करू, लोकशाहीसाठी रस्त्यावर उतरू.
चंद्रकांत पाटलांच्या आणि तुमच्या पोटनिवडणुकीत गुन्हेगारांचा समावेश होता, फिरत होते. कुठले ते गुन्हेगार होते, त्यांची नावं सांगू शकाल का तुम्ही?
ह्याच्यामध्ये सगळेच गुन्हेगार फिरत होते, एकाचं नाव घेऊन उपयोग नाही. महाराष्ट्रातले सगळेच गुन्हेगार आले होते. त्याच्यामध्ये जे गुन्हेगार भाजपमध्ये आत्ता आहेत, भारतीय जनता पार्टीच्या राज असलेले गुन्हेगार आजही फिरतात. त्यामुळं हे तुम्ही मला तुमच्या चॅनेलमधनं मी एकदा निवडणुकीत बघितलं, कारण मी निवडणुकीच्या प्रचार होतो, ते जर तुम्ही चॅनेलमधनं काढलं तर गुन्हेगार तुम्हाला दिसतील. पण आज कोथरूड अशांत झालं आहे. आज तरुणाईचा ओढा हा गुन्हेगारांकडे आकर्षित होतोय, कारण ह्या गुन्हेगारांना राजाश्रय मिळालेला आहे. त्यामुळे पोलीस खातं सुद्धा त्या गुन्हेगारांना काय बोलत नाही. त्यामुळं नवीन पिढी ही बिघडायचं काम ह्या गुन्हेगारांमुळे होतं आणि याला पूर्णपणे जबाबदारी ह्या राजकीय लोकांची. त्यामध्ये आमच्या सारख्या लोकांकडे बी गुन्हेगार असतील किंवा आम्हाला नमस्कार घालणारे गुन्हेगार असतील तर त्यांच्याही कारवाई करा अशी आम्ही आमची मागणी केली.
आमदार साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ससून रुग्णालयात तुमचं कौतुक केलं होतं, मात्र दुसऱ्या बाजूला हसन मुश्रीफ असं म्हणाले होते की वैद्यकीय समिती जी नेमलेली आहे त्याच्यातून देवकातेपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत, त्याला अटक झाली. मात्र संजीव ठाकूरपर्यंत पोलीस का पोहोचू शकत नाहीयेत? आणि एका बाजूला जर उपमुख्यमंत्री तुमचं कौतुक करतायत, हसन मुश्रीफ म्हणतायत की ते देवकातेपर्यंतच पोहोचलेत, तुम्हाला काय वाटतंय नेमकं की पोलीस का पोहोचू शकत नाही?
ह्याच्यामध्ये संजीव ठाकूरांना पहिल्या दिवसापासून राजकीय वरद हस्त आहे ही वस्तुस्थिती खरी. फक्त संजय ठाकूरांना जर अटक केल्यानंतर तुम्हाला पुढला त्याला जे राजकीय लोक आहेत त्यांचा आपल्याला तपास लावण्यात सोपं होईल आणि आम्ही त्याला नावं जाहीर करू. आज फक्त संजय ठाकूरांपर्यंत विषय एकदा अटक झाली की त्याचे नावं आपोआप पोलिसांना कळतील आणि भविष्यात संजय ठाकूरला जी लोक मदत करत होती, आज चित्र असं की राजकीय लोक त्याला मदत करतात म्हणून त्याला अटक करत नाहीत, ही वस्तुस्थिती खरी आहे. आणि ही संजय ठाकूरांना जो अटक झाली पाहिजे अशी मागणी केली, आता ते थोड्या दिवसातच आपल्याला त्याची धागेदोरे पोलीस पोहोचवतील. शेवटी लोकशाहीमध्ये जेव्हा लोक रस्त्यावर उतरतात, तुम्ही लोक खऱ्या अर्थानं अशा लोकांचा चुकीच्या लोकांच्या विरोधात आवाज उठवता, आम्ही उठवतो, त्यावेळेला पोलीस खात्याला हिची जबाबदारी ओळखून आणि पुणे हे आमचं शांत राहिलं पाहिजे, गर्दमुक्त झालं पाहिजे, गुन्हेगारी मुक्त झालं पाहिजे, गुंडगिरी मुक्त झाली पाहिजे, कोयता गँग मुक्त झालं पाहिजे, ही मागणी आम्ही सातत्यानं congress पक्षाचा आमदार म्हणून मी सातत्यानं करतोय, पुणेकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून करतोय आणि याला लवकरच यश येईल असं मला वाटतंय.
तुमच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे सातारा लोकसभेची, तुम्ही इच्छुक आहात का पुण्यातून? कारण की पुण्यात तुमच्या शहर अध्यक्षांचे फ्लेक्स लागलेत,
आजपासून अर्ज इच्छुकांचे मागवले तर पुणे.
पुण्यामध्ये इच्छुकांचे अर्ज
चौकातच फ्लेक्स लागलेत मोठे.
सर, अगोदर थांबा.
मागवण्यात आलेले आहेत. पहिला प्रश्न, तुम्ही इच्छुक?
बघा, लोकशाहीमध्ये कोणी उभं राहायचं हे त्याचा अधिकार आहे. congress पक्षातले जेवढी लोक आहेत ते तिकीट उमेदवारी मागणार आहेत. मग मोहनदादा जोशी असतील, गोपाल तिवारी असतील, अरविंद शिंदे असतील, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्या पक्षाने म्हटलं तर मी उभा राहायला तयार आहे. अभय छाजेड असतील, बाळासाहेब शिवरकर असतील, पण सगळ्यांना याच्यामध्ये ते उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. आमच्या अध्यक्षांनी जरी बोर्ड लावला तर त्यांचा तो अधिकार आहे, ते त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. पक्ष मग विचार करेल, निर्णय घेईल आणि त्याच्यामध्ये जर मी पक्षाने मला उमेदवारी तर मी निवडणूक लढवणारच आहे.
सातारा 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 उद्या अर्ज भरणार
नाही, ते सगळं मान्य आहे आमदार साहेब, मान्य सगळं आहे. तुम्ही इच्छुक, पण तुम्ही अर्ज भरणार आहात की नाही?
आज आणि उद्या
चर्चा करतो आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, नेत्यांशी चर्चा करतो आणि उद्या तुम्हाला मी सांगतो की भरणार आहे का नाही.
साताऱ्याची जिम्मेदारी तुमच्याकडे दिली आहे. थेट जे आव्हान असणार आहे, छत्रपती उदयनराजे भोसलेंचं आव्हान असणार आहे. साताऱ्यात congress ची पारंपरिक सीट कधी राहिली नाही. कसं तुम्ही हे आव्हान पेलणार आहात, कसं टॅकल करणार आहात हा साताऱ्याचा प्रॉब्लेम?
लोकशाहीमध्ये जनतेत जाऊन congress चे विचार लोकांपर्यंत रुजवणार. सातारा जिल्ह्यामध्ये कुणी किती मोठं असेल तर लोकशाहीमध्ये हा मतदार राजा ठरवणार आहे. पूर्वी मी नेहमी म्हणतो की पूर्वी राजाचा मुलगा राजा होत होता, आज लोकशाहीच्या मतदान पेटीतनं राजा निर्माण होतो. त्यामुळं कुणी स्वतःला मोठं न समजता लोकशाहीच्या दरबारात संविधानामध्ये दिलेले अधिकार, मतदार राजाला दिलेले अधिकार, मतदार राजा हा राजा ठरवत असतो. त्या पेटीतनं जन्मणार आहे.
प्रश्न असा आहे की उदयनराजे भाजपत नाराज आहेत, तुम्ही तिथे गेल्यावर त्यांना congress मध्ये आणण्यासाठी प्रयत्न करणार का? कारण ते नाराज आहेत, त्यांना तिकीट फायनल होईल का नाही पुढची गोष्ट, पण तुम्ही प्रयत्न करणार का congress मध्ये?
मी छोटा कार्यकर्ता हे पक्षाची लोक याचा निर्णय घेतील. मी फक्त पक्षाने दिलेली जबाबदारी लोकांमध्ये जाऊन पोहोचणार, लोकांचं म्हणणं ऐकणार, पक्षापर्यंत पोहोचवणार. ज्या काय अडचणी असतील लोकशाहीमध्ये लोकांना अडचणी असतील त्यांच्यासाठी रस्त्यावरून काम करणार. आज आमची सत्ता नाही, आज या सत्तेमध्ये शेतकऱ्यांची गळचेपी होते, बेरोजगारांची गळचेपी होते आणि याच्यामध्ये सातत्याने एक कार्यकर्ता म्हणून, congress पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये congress पक्षासाठी जे जे काम करावं लागेल तिथल्या संबंधित पक्षाचे कार्यकर्ते असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, त्यांची चर्चा करून जे काही लोकांच्या हिताचं काम जेवढं करता येईल तेवढं तिथं जाऊन करणार आहे. भविष्याचा निर्णय पक्ष पार्टी त्या लेवलला घेतील. धन्यवाद.
पृथ्वीबाबा चव्हाण तिथे माजी मुख्यमंत्री आहेत, आता आमदार आहेत. मग एका अर्थाने ते मग आता तुम्ही तिथले प्रभारी झाला, मग ते कसं करणार?
नाही, मी तुम्हाला तेच म्हणलो की पक्षाचे प्रमुख जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून पुढे निर्णय ते घेतील. एक कार्यकर्ता म्हणून जे काय पक्षाला योगदान देता येईल तेवढं काम मी करेन.
congress ची अंतर्गत गटबाजी जी पुण्यातली आहे ती चव्हाट्यावर अनेक वेळा दिसलेली, ती आंदोलन असेल किंवा इतर भूमिका जेव्हा congress चे नेते घेतात.
मुंबई उच्च न्यायालयाच्या
नाना पटोले यांनी तुमची आणि शहराध्यक्षांची गळाभेट घालून दिली अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे अंतर्गत वाद मिटलेत असं म्हणायचं.
नाही, वाद चर्चा हे कुटुंब आहे आणि कुटुंबात बी आपल्या चर्चा, भांडणं, वाद असतात, पण ज्यावेळेला लढायचं म्हणलं तर एकत्र लढणार. आणि congress हा विशाल पक्ष आहे, हे थोड्या मग असे पण ते निवडणुकीच्या काळामध्ये सगळे एकत्र निवडणूक लढवताना दिसतील.
तुमचा 2 दिवसापूर्वी एक फोटो व्हायरल झाला, गणेश बिडकर आणि तुमची एकत्र भेट घालून दिली महानगरपालिकेत.
नाही, मी रुपालीताई ते सगळे उभे होते आणि महानगरपालिकेत जातोय, लोकांना माहिती आहे. मला बोलवलं, भाऊ फोटो काढा. शेवटी फोटो काढणार आहे, कोण कोणाचा दोस्त नाही, त्यामुळे कुणी आलं तरी आपण नमस्कार करणं आपली संस्कृती. आपण पुणेकर आहोत, कोण मोठा असला तरी त्याला वाकून नमस्कार करणं आणि छोट्याला बी वाकून नमस्कार करणं ही आपली संस्कृती. त्या पद्धतीने कोणी भेटलं तरी आपण नमस्कार करतो.
वाद मिटले का तुमचे?
आमचे वाद कोणाशीच नाहीत. राजकारणात वाद हे तात्पुरते असतात, 10 दिवसांनी बदल असतात, त्यातला तो बदल असू शकतो.
नाही, आता ते पुण्याच्या संदर्भात दिली लोकसभेच्या पोटनिवडणुकीच्या
सुप्रीम कोर्ट
सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली.
सुप्रीम कोर्ट.
हायकोर्टानं प्रश्न केला होता सुप्रीम कोर्टाला की लोकसभा निवडणूक का नाही झाली, त्यावर सुप्रीम कोर्टानं आता स्थगिती
बाय इलेक्शनला स्थगिती मिळाली.
आता निवडणुकीला आचारसंहितेला 10-12 दिवस राहिले, त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाने ती बाजू मांडलेली असेल की 2 महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि मग कशा घ्यायच्या.
दिली.
पण हायकोर्टाने जे ताशेरे ओढले हे बोथट ताशेरे आहेत. आता कोर्टाचे ताशेरेच बोथट आहेत हायकोर्टाचे, कारण निवडणूक आयोग त्यांच्या मनमानी पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये वागते, देशामध्ये वागते आणि त्यामुळं आता ताशेरे ओढणं आणि ह्या काय ज्या गोष्टी होणे कोर्टासाठी बोथट आहेत, हे सगळं ठरवून केलेलं काम आहे. निवडणूक आयोग कोणाचं ऐकत नाही. निवडणूक आयोग हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना वेठीस त्यांच्या दावणीला जाऊन बांधलेलं निवडणूक आयोग आहे. त्यामुळे याच्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीला पाहिजे तेच करतात आणि त्याच्यामुळे हायकोर्टाने ताशेरे ओढू द्या नाही तर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढू द्या, याच्यावर कोण लक्ष. आमदार ज्या वेळेला गेले तेव्हा सुप्रीम कोर्टाने आदेश दिले 10 तारीख आहे उद्या, त्याच्यातही काय होतंय का नाही हे शंका आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.